तेंगलूर शहरातील सर्व म्हणजे मायबाप जनतेला व सर्व बघण्यांना सर्वांना मी विनंती करतो की उद्या गणपती विसर्जन असल्यामुळं सर्वांनी उद्या गुलालाचं वापर मागच्या वर्षापासून जेव्हा आपण गुलाल वापर केलं गुला नाही आपण सर्व पा फुलांच्या पाकळ्याचा आपण सर्वजण यूज केलेला आहोत त्याप्रमाणे आपल्याला सर्वांना विनंती आहे जास्तीत जास्त फुलाच्या पाकळ्या आपण उपयोग करावं आणि गणपती विसर्जन सर्व शांततेने व सर्व ह्याच्याने कोणाला त्रास न होता त्याप्रमाणे सर्वांनी माझ्या सर्वांना मी विनंती आहे की कोणीही आपल्या देगलूर शहराला गालबोट लावू नये याप्रमाणे सर्वांनी शांततेने विसर्जन करावं असं सर्वांना मी हा जोडून विनंती करतो दरवर्षीप्रमाणे देगलूर नगर परिषद अधिकारी कांबळे मॅडम यांच्याकडून या नदीवर विसर्जन गाठवर आपण त्या ठिकाणी गोळी समाजची व्यवस्था करण्यात आलेली आहे त्या ठिकाणी पूर्ण पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं कोणी मध्ये पाण्यात उतरू नये त्या ठिकाणी आमचे नेहरू नगर परिषदेचे सर्व जे, जे, जे कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित राहत आहेत आणि सर्व पोलीस प्रशासन त्या ठिकाणी उपस्थित राहते तशी पूर्ण महसूलचे सर्व कर्मचारी उपस्थित राहतात पण आपण कोणीही पायऱ्यामधून नदीत पाय ठेवू नये आणि उतरू नये असं सर्वांना विनंती आहे कारण आज पूर्ण प्रवाह एवढं जास्त आहे की आपण मध्ये पावलोल्याबरोबर आपण वाहून जाण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे सर्वांना म्हणजे कळकळी विनंती आहे की सर्वांनी आपण त्या ठिकाणी मूर्ती ठेवावे आमचे सर्व लोक देहलू देहलू नगर परिषदेचे सर्व लोक त्या ठिकाणी सज्ज सज्ज आहे त्या ठिकाणी क्रेनद्वारे आपल्या त्या ठिकाणी विसर्जन करण्याचं काम पूर्ण आमचे कर्मचारी ठिकाणी त्या ठिकाणी करणार आहेत कोणीही स्वतःहून पाय रिस्क घेऊ नये असं सर्वांना त्याच्या हात जोडून मिळते